शेतकरी मित्रांनो, विविध शेतीविषयक माहिती आणि कृषी क्षेत्रातील घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ द्यावा अशा सूचना कृषी मंत्री dadaji bhuse यांनी दिल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ देण्याबाबत कृषी मंत्री dadaji bhuse यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत त्यांनी या सूचना दिल्या. बैठकीस बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हेही उपस्थित होते. कृषी मंत्री श्री भुसे यांनी सांगितले की पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर लाभ द्यावा, त्यासाठी एन डी आर एफच्या निकषानुसार भरपाईसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना विमा योजनेचा लाभ द्यावा. तर पालकमंत्री डॉक्टर शिंगणे म्हणाले, आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई देण्याची आवश्यकता आहे. ही भरपाई लवकरात लवकर द्यावी. बैठकीत झालेल्या चर्चेत खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, संजय गायकवाड, आकाश फुंडकर, श्वेता महाले यांनीही सहभाग घेतला. तर पीक विमा योजनेतून भरपाई मिळावी अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. या बैठकीस राजेश एकळे, संजय रायमुलकर, कृषी सचिव एकनाथ डवले, किसान सभेचे अजित नवले, अजय बुरांडे, उपसचिव सुग्रीव धपाटे, मुख्य सांख्यिकी अधिकारी विनयकुमार आवटे आदी उपस्थित होते. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ द्यावा अशा सूचना कृषी मंत्री dadaji bhuse यांनी पीक विमा संदर्भात झालेल्या बैठकीत दिले आहेत. तर मित्रांनो, पीक विमा योजने संदर्भातील अतिशय महत्त्वाचा हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा व जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.